चला तर मग मंडळी, पटापटा सांगा बघू, तुमचा आवडीचा सॉस कोणता आहे? नक्कीच टोमॅटो सॉस ना? तर ह्या प्रश्नाचं बरेच जण हेच उत्तर देतील की माझ्या आवडीचा टोमॅटो सॉस आहे. पण जर टोमॅटो सॉस विकत आणला तर आपल्याला भरमसाठ प्रश्न पडलेले असतात आणि ते म्हणजे ह्याच्यामध्ये कोणतं केमिकल असेल का, किंवा त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर तर नसेल ना, किंवा लहान मुलांना जर ते विकतचं टोमॅटो सॉस द्यायचं असेल तर आपण 10 वेळा विचार करतोय. तर आज आपण चंदगडी तडका या माझ्या आजच्या भागात बघणार आहोत केमिकल फ्री आणि आर्टिफिशियल कलर फ्री अगदी घरच्या घरी स्वस्तात मस्त टोमॅटो सॉस कसा बनवायचा. पाहू शकता कलर तर खूप सुरेख आलेला आहे आणि टेक्स्चर पण बघू शकता आणि चवीला तर खूप अप्रतिम, बाजारपेक्षाही छान लागतो हा सॉस. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि हो, हा सॉस जर तुम्ही बाहेर ठेवला तर 1-1.5 महिन्यापर्यंत टिकतो आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर 1 वर्षापर्यंत आरामात टिकतो. आणि हो, अशाच माझ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे बरं का, विसरायचं नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं टोमॅटो सॉस बनवण्यासाठी 1 किलो टोमॅटो मी घेतलेले आहेत आणि पाहू शकता लाल बुंद छान पिकलेले असे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत. कच्चे टोमॅटो घेऊ नका, शक्य असल्यास लाल बुंद असे छान पिकलेले टोमॅटो तुम्ही घ्या. तर इथं मी हे 1 किलो टोमॅटो सॉस बनवण्यासाठी घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे जे धुतलेले टोमॅटो आहेत त्याचे असं बारीक मोठे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी टोमॅटोचा जो देठाचा जो भाग असतो तो थोडाफार मी कापून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी त्याचे छोटे छोटे भाग किंवा तुकडे करून घेणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही मोठे असे तुकडे करून घ्यायचे.
तर इथं मी सर्व 1 किलो जे टोमॅटो घेतलेले होते त्याचे असे काप किंवा तुकडे जे आहेत ते करून घेतलेले आहेत आणि ते एका कढईमध्ये घेतलेले आहेत.
टोमॅटोचे.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत आपल्याला किंवा हे जे कांदा आणि बीटसुद्धा टाकायचे आहे. तर इथं मी अर्ध बीट सोलून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. बीटनं काय होईल, छान असा कलर आपल्या सॉसला येईल. त्याच्यानंतर एक कांदा असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, 1 इंच आल्याचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर खड्या मसाल्यामध्ये इथे मी 4 ते 5 लवंग, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तर इथं मी हे सर्व पदार्थ जे आहेत हे आपण जे कापून घेतलेले टोमॅटो आहेत त्याच्यामध्ये टाकून, तुम्ही जर कांदा लसूण वगैरे खात नसाल तर ते तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, जर खात असाल तर नक्की टाका, त्यांना टेस्ट खूप छान येते. तर हे सर्व पदार्थ मी कढईमध्ये टाकलेले आहेत आणि ह्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं या मसाले आणि कांदा बीटला वगैरे अशा प्रकारे मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर काय करायचं आहे, एक अर्धी वाटी होईल इतकं पाणी या टोमॅटोमध्ये टाकायचं आहे आणि नंतर ही कढई आपल्याला काय करायची आहे, गॅसवरती ठेवायची आहे. आता गॅसवरती ठेवायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे टोमॅटो एकदम मऊ होईस्तोवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये 1-2 वेळा हलवलं तरीसुद्धा चालेल. तर झाकण ठेवायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनटात छान आपले टोमॅटो शिजतात. तर एक 10 मिनटांनी मी इथं चेक केलेलं होतं, पाहू शकताय टोमॅटो आपले शिजलेले आहेत. आणि थोडं हलवून पण घ्या तुम्ही मध्ये 1-2 वेळा टोमॅटोंना. तर इथं बऱ्यापैकी शिजलेले आहेत टोमॅटो. मी आणखीन एक 5 मिनिटांसाठी काय करणार आहे, झाकण ठेवून हे टोमॅटो परत थोडे शिजवून घेणार आहे. तर आणखीन 5 मिनटं मी हे टोमॅटो शिजवून घेतलेले आणि पाहू शकता आपलं जे टोमॅटोमधलं पाणी आहे ते सुद्धा कमी झालेलं आहे आणि टोमॅटो व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आता काय करायचं आहे, आपण जे खडे मसाले आहेत ते शक्य होतील तितके आपल्याला याच्यातले काढून टाकायचे, कारण खड्या मसाल्यांचा जो वास आहे तो या आपल्या टोमॅटोंना लागलेला आहे. आता ते काढून टाकले तरीसुद्धा चालतील, शक्य असल्यास काढून टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालतील. मी इथं काढून टाकलेले आहेत. आता हे टोमॅटोची कढई गॅसवरून खाली उतरायची आहे आणि ह्याला थोडंफार थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम वाटू नका, नाही तर मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे टोमॅटो व्यवस्थित थंड करून नंतरच ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. तर पाहू शकताय इथं जे मी टोमॅटो शिजवून घेतलेले होते ते व्यवस्थित थंड करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत शिजवलेले आणि त्याची छान बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर थोडं थोडं घ्या आणि त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्या, शक्य होईल तितकी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे. तर इथं मिक्सरमधून मी टोमॅटोची बारीक अशी प्युरी करून घेतलेली आहे. छान बारीक असं मी याला वाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, जे वाटलेले टोमॅटोची प्युरी आहे ती आपल्याला काय करायची आहे, गाळणीनं किंवा जे आपण पुरण वाटायची चाळणी असते त्यांना आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यांना काय होईल, आपल्या टोमॅटो सॉसला छान टेक्स्चर येईल आणि टोमॅटोच्या बिया वगैरे ज्या असतील त्या बाजूला केल्या जातील. तर अशा प्रकारे हे टोमॅटो मी वाटून त्याची जी प्युरी आहे ती जाळीनं ह्या गाळून घेतलेली आहे. तर इथं सगळ्यात शेवटी अशा टोमॅटोच्या बिया शिल्लक राहतात, त्याच्यामुळे हा जो टोमॅटोचे प्युरी आहे ती नक्की स्ट्रेन करून घ्या किंवा गाळून घ्या. आणि मी सर्व टोमॅटोची प्युरी जी आहे ती पुरण वाटायच्या गाळणीने अशी गाळून घेतलेली आहे. तर आपला हा सॉस अजून तयार नाही आहे, कारण आपण मिक्सरमध्ये फिरवलेला आहे, गाळणीनं गाळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इम्प्युरिटीज असणार आहेत. तर आणि परत काय करायचं आहे, आता ही जी टोमॅटो प्युरी आहे ती परत कढईमध्ये घ्यायची आहे आपल्याला आणि गॅसवरती ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला आता राहिलेले जे पदार्थ आपले आहेत ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर आता या टोमॅटो सॉसच्या प्युरीमध्ये आपल्याला अर्धी वाटी होईल इतकी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी 1 चमचा होईल इतकं मीठ टाकलेलं आहे आणि 1-1.5 चमचा होईल इतकी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, कारण त्या कश्मीरी लाल मिरची पावडरचा कलर खूप छान येतो आणि जास्त तिखट नसते, त्याच्यामुळे 1-1.5 चमचा होईल इतकी कश्मीरी लाल मिरची पावडर मी इथं टाकलेली आहे.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक 5 ते 6 चमचे होईल इतकं व्हिनेगर टाकायचं आहे. व्हिनेगरनं काय होतं, सॉसची चवसुद्धा बॅलन्स होते आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणूनसुद्धा सॉसमध्ये व्हिनेगर काम करतं. त्याच्यामुळे एक 5 ते 6 चमचे होईल इतकं मी व्हिनेगर टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि सॉस सतत हलवत राहा, नाहीतर उकळी आल्यानंतर त्या अंगावरती उडण्याची शक्यता असते बुडबुडे, त्याच्यामुळे सतत हलवत राहा. आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही प्लेटवरती टाकूनसुद्धा बघू शकता. सॉस असा प्लेटवरती घ्यायचा आहे आणि प्लेट थोडी क्रॉस करायची आहे. जर सॉसमधून पाणी सेपरेट झालं तर सॉस अजून तयार झाला नाही समजायचं. तर पाहू शकता इथं मी सॉस प्लेटवरती टाकून बघितलेला आहे आणि त्याच्यामधून पाणी वगैरे काही सेपरेट झालेलं नाही आहे. तर अशा प्रकारे एक 8 ते 10 मिनटातच आपला सॉस जो आहे तयार झालेला आहे. तर मी थोडासा घट्टसरच असा बनवलेला आहे. तुम्हाला जर थोडा पातळ पाहिजे असेल तर तोसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे आपला homemade tomato sauce chemical free आणि फूड कलर फ्री तयार झालेला आहे. आणि पाहू शकता बीटरूट आणि काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे कलर तर खूप मस्त येतो सॉसला. तर अशा प्रकारे अगदी स्वस्तात मस्त आणि घरच्या घरी आपला जो टोमॅटो सॉस आहे तो तयार झालेला आहे. तर हा सॉस पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. तर माझ्याकडे एक काचेची बॉटल होती, त्याच्यामध्ये फनेलच्या साहाय्याने मी हा पूर्ण सॉस भरून घेतलेला. छान मस्त टेस्टी आणि घरच्या घरी तयार होणारा अगदी स्वस्तात मस्त टोमॅटो सॉस आपला तयार झालेला आहे. फ्रीजच्या बाहेर ठेवला तर एक 1.5 महिन्यापर्यंत आरामात टिकतो आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर 1 वर्षापर्यंत आरामात टिकतो हा टोमॅटो सॉस. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्या सगळ्यांना आवडेल. त्याच्यानंतर याच्यावरती बॉटलला एक लेबल लावा, आणखीनच सुंदर दिसेल. आणि अशा प्रकारे आपला होममेड टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा. आणि आता टोमॅटोसुद्धा स्वस्त झालेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका बरं का कसा झालेला आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.